नमस्कार, मी शुभम किशोरराव चांभारे. माझी मिसेस हिचंसुद्धा आधीपासूनच समाजसेवेमध्ये तिची रुची होती. त्याच कारणाने तिने BDS नंतर MDS न करता तिने MPH घेतलं, मास्टर इन पब्लिक हेल्थ, की त्या माध्यमातून ते लोकांची सेवा करू शकली पाहिजे बा, क्लिनिक न टाकता सेवा करतात. तिची भावना तीच होती, माझीसुद्धा तीच भावना होती. आणि आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याची जी आमची इच्छा आहे, त्याचं पण कारण तेच आहे की या माध्यमातून आपण लोकांची सेवा करू शकलो पाहिजे. आणि ज्या काही बेसिक गरजा आहे लोकांच्या नगराध्यक्ष पदा अंतर्गत येणार आहे, जसं कोणाला पाण्याची आहे, कोणाला स्वच्छताचा आहे, कोणाला आरोग्याचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या माध्यमातून आम्ही लोकांसाठी पूर्ण करू शकलो पाहिजे, यासाठी आमची इच्छा आहे. आमची रोडची समस्या असो, स्वच्छतेची समस्या असो, आरोग्याची असो की पाण्याची असो, कुठलीही व्यवस्था प्रॉपर चालू नाही आहे. सगळं धोंबा म्हणजे असा पूर्ण म्हणजे वाऱ्यावर कारोबार चालू आहे. ना आमची पाईपलाईन चेंज झाली आहे इतक्या वर्षापासून पाण्याची, ना कुठलं स्वच्छतेची काळजी घेतल्या जात आहे, ना कुठली ना रोडची काळजी घेतली आहे. म्हणजे जनतेची जे बेसिक गरजा आहेत त्याच आमच्या नगर परिषद माध्यमातून पूर्ण होऊ शकत नाही आहे. समाजासाठी तर तेली समाजात माझा जन्म झाला, हे माझे सौभाग्य समजून मी समाजासाठी जे काही करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार. बस, जसं समाजाला संघटित आणि समोर कसं नेता येईल, समाजातले काही आमचे मुलं आहे, त्यांच्या शिक्षणाचा विषय असेल, त्यांचा आरोग्याचा विषय असेल, हा कसा मार्गी लावता येईल माझ्या माध्यमातून, हे नेहमी मी प्रयत्न करणार. संधी मिळाली तर मी नक्कीच पूर्ण प्रयत्न करणार, माझ्या मनाभावापासून, मनापासून प्रयत्न करून काम करणार.